सध्या एक बातमी सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहायला वाचायला मिळतीये, ती म्हणजे पुण्यातील कल्याणनगर भागातील अपघाताची. एका पोर्श कारच्या धडकेत दोन तरुणांचा मृत्यू झालेला आहे आणि विशेष म्हणजे या प्रकरणातील मुख्य आरोपी अल्पवयीन असून अपघाताच्या वेळेस तो मद्यधुंद अवस्थेत आढळला असून त्याला अपघातानंतर अवघ्या 12 तासातच जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. काय आहे हे प्रकरण? आरोपी कोण होता? आरोपीवर पोलीस यंत्रणा एवढी मेहरबान कशी झाली? 12 तासातच कुठल्या अटींवर आरोपीला जामीन मंजूर करण्यात आला? पाहूयात या व्हिडिओमध्ये. 18 मेच्या रात्री साधारण 2:30 ते 3च्या सुमारास पुण्याच्या कल्याणी नगरच्या ट्रम्प टॉवरच्या आवारात मोठा आवाज झाला. आवाज ऐकताच तेथे उपस्थितांनी अपघाताच्या ठिकाणी धाव घेतली. एका पोर्श गाडीने पल्सरला मागून येऊन धडक दिली असून ती पल्सर पुढे असलेल्या स्विफ्टवर आदळली. हा अपघात एवढा भयानक होता की पल्सरवरील तरुण तरुणीचा जागीच मृत्यू झालेला. अपघातानंतर पोर्श चालवणारा युवक तेथून पळ काढताना दिसताच उपस्थित जमावाने आरोपीला पकडून चांगला चोप दिला. शिवाय पोलिसात कॉल करून तक्रारही नोंदवण्यात आली. या अपघातातील आरोपी वेदांत अग्रवाल हा विशाल अग्रवाल या बिल्डरचा मुलगा आहे. 18 मेला ग्रॅज्युएशनची पार्टी करण्यासाठी एका हॉटेलमध्ये गेलेला. पार्टी केल्यानंतर हा मित्रपरिवार ब्लॅक पब येथे दारू पिण्यासाठी पोहोचले. दारूची पार्टी करून निघत असताना आरोपी वेदांतने गाडी त्याच्या ड्रायव्हरला चालवू न देता स्वतःकडे घेतली. वेदांत गाडी चालवत होता, त्याच्या शेजारी त्याचा ड्रायव्हर आणि मागे इतर मित्र बसलेले होते. गाडीचा वेग एवढा जास्त होता की गाडी पल्सरला धडकल्यानंतर दोन्ही तरुण तरुणी काही फुटावर जाऊन पडलेले. शिवाय पोर्शच्या एअरबॅग्सही उघडलेल्या. एका टू व्हीलरच्या धडकेत पोर्श सारख्या गाडीच्या एअरबॅग्स उघडणे यावरूनच गाडीचा वेग किती असेल याचा अंदाज लावता येतो. अपघात होताच शेजारी असलेल्या बॉलर रेस्टॉरंटच्या कर्मचारी आणि रस्त्यावर उपस्थितांनी तेथे धाव घेऊन साधारण 3च्या सुमारास आरोपी वेदांत अग्रवाल विरोधात FIR नोंदवण्यात आली. अपघातात मृत झालेल्या तरुण तरुणीचे नाव अनिस अवधिया आणि अश्विनी कोस्टा असून ते अभियंता आहेत. गेली 7 ते 8 वर्ष पुण्याच्या कल्याणी नगर भागात ते राहत असून ते मूळचे जबलपूरचे आहेत. 2 दिवसांपूर्वी अनिस परदेशातून भारतात परतला असून त्याला भेटण्यासाठी अश्विनी आणि इतर मित्रपरिवार हॉटेलमध्ये जमला होता. रात्री अनिस अश्विनीला पुन्हा घरी सोडवण्यासाठी निघाला असताना हा अपघात तेथे घडला. त्याचे आई वडील मध्य प्रदेशमध्ये असून त्यांना अचानक ही घटना समजल्याने त्यांनाही बाय रोड यावे लागणार होते. तोपर्यंत वेदांतचे कुटुंबीय आणि वकील पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या मांडून बसले होते. खरा लाजीरवाणा प्रकार तर इथून पुढे सुरू झाला. अपघातानंतरही 10 तास उलटूनही आरोपी वेदांतची वैद्यकीय तपासणी करण्यात आली नव्हती. शिवाय अपघात झाला तेव्हा गाडी वेदांत चालवत नसून त्याचा ड्रायव्हर चालवत होता असा बनाव त्याचे मित्र आणि परिवाराकडून रचण्यात आला. वैद्यकीय तपासणीविषयी अनिसचे मित्र आणि परिवाराकडून पोलिसांकडे चौकशी करण्यात आली असता याउलट त्यांनाच पोलिसांनी धमकावून आता तुमचंच रक्त तपासणीला पाठवतो असे उत्तर देण्यात आले. अनिस आणि अश्विनीच्या मित्रांना धमकावण्यातही आलं. आता इथे विषय येतो, वेदांत या अल्पवयीन मुलाला गाडी चालवण्याची परवानगी दिली कोणी?
आणि विशेष म्हणजे तो जी पोर्श कार चालवत होता तिला अद्याप नंबर प्लेटही मिळालेली नव्हती. अशा या गाडीची नोंदणी RTO कडे झाली नसेल का, हा महत्त्वाचा प्रश्न येथे उपस्थित होतो. वेदांतच्या अटकेनंतर दुपारी 1:30च्या सुमारास ससूनमध्ये वैद्यकीय तपासणीनंतर येरवडा कारागृहात त्याला आणण्यात आले. आता एक अल्पवयीन मुलगा ज्याच्या मद्यधुंद अवस्थेत भरधाव गाडी चालवण्याने दोन निष्पाप बळी घेतले गेले, अशा मुलाला पोलीस अधिकाऱ्यांकडून पिझ्झा बर्गर खायला देण्यात आल्याचं काही माध्यमांकडून समजत आहे. दारू पिऊन हा अपघात झाला असला तरी वैद्यकीय तपासणी उशिरा केली असल्याने, रिपोर्ट्स आले नसल्याने न्यायालयाच्या ते निदर्शनास आणता आले नाही. शिवाय वेदांतवर कलम 304 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा निष्काळजीपणामुळे वाहन चालवताना अपघात घडला आणि त्यात कुणाचा मृत्यू झाला तर दाखल होतो. यात 2 वर्षाच्या शिक्षेची तरतूद असली तरी हा गुन्हा जामीनपात्र आहे. बाल न्याय मंडळासमोर वेदांतचे वकील प्रशांत पाटीलने जामिनासाठी अर्ज केला असता वेदांतच्या पक्षात बोलताना ही घटना दुर्दैवी असून हेतू पुरस्सर केलं नसल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे दारूच्या नशेत असलेल्या मुलावर ज्याने 2 निष्पाप बळी घेतले अशा आरोपीला 12 तासात जामीन मंजूर व्हावा आणि तोही निबंध लिहिण्याच्या अटीवर. वेदांतला ज्या अटींवर जामीन मिळाला काय आहेत त्या पाहूयात. वेदांतला अपघातावर 300 शब्दांचा निबंध लिहायचा आहे. त्याला 15 दिवस ट्रॅफिक कॉन्स्टेबल सोबत चौकात उभं राहून वाहतुकीचं नियोजन करावं लागणार आहे. वाहतूक जागृतीचे फलक रंगवायचे आहेत. मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार घ्यावे लागणार आहेत. इथून पुढे जर वेदांतला अपघात झाल्याचं दिसलं तर त्याला अपघातग्रस्तांना मदतही करायची आहे. अशा अगदी क्षुल्लक अटींवर वेदांतला जामीन देण्यात आला. आता वेदांतला जामीन दिल्यानंतर कारवाई कोणावर होणार हा प्रश्न पडतो. तर अल्पवयीन मुलाला दारू पाजल्याबद्दल संबंधित हॉटेल मालकाला कारवाई होऊ शकते. शिवाय अल्पवयीन मुलाला गाडी दिल्याबद्दल त्याच्या वडिलांवरही कारवाई केली जाऊ शकते. मुलगा 18 वर्ष पूर्ण नसताना त्याला गाडी देणाऱ्या पालकांवर बाल न्याय कायद्याच्या कलम 75 आणि 77 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अग्रवाल यांच्यावर बालन्याय कायद्याची कलम 75 आणि 77 दाखल झाली आहे. यात अनुक्रमे 3 आणि 7 वर्षाच्या शिक्षेची तरतूद दाखल आहे. पण 7 वर्षाच्या आतली शिक्षा असल्याने वडिलांना अटक होणार नाही. कमी वयाच्या अपत्याने निष्काळजीपणाने गाडी चालवून केलेल्या अपघातामुळे वडिलांवर कलम 304 अ अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळे ही एकूण घटना पाहता सामान्य माणसाचं मरण एवढं स्वस्त झालं आहे का, हा प्रश्न नक्कीच येथे उपस्थित होतो. रोजच्या घटनांची सगळेच आता सवय करून घेत आहे. काही दिवसांपूर्वी घडलेली घाटकोपरच्या होर्डिंगची घटना असेल, त्यातही कित्येक जण मृत्युमुखी पडले. अशा hit and run सारख्या घटनांची सर्वांनीच आता सवय करून घेतलेली आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.